आकाशवाणी नागपूर, समृद्धी शेणमारे आपल्याला ठळक बातम्या देत आहे. भारतीय लोकशाहीचं सर्वसमावेशक स्वरूप दर्शवणारं राज्यसभा हे संसदेचं स्थायी सभागृह असल्याचं उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी म्हटलं आहे. आज राज्यसभा दिनानिमित्त ते सभागृहात बोलत होते. सन एकोणीसशे बावन्नमध्ये तीन एप्रिल रोजी राज्यसभा अस्तित्वात आली. भविष्य निर्वाह निधीच्या खातेदाराला वारसाचं अद्ययावतीकरण करण्यासाठी शुल्क द्यावं लागू नये यासाठी अर्थ मंत्रालयानं सरकारी बचत प्रोत्साहन कायदा दोन हजार अठरामध्ये बदल केले आहेत. याची अधिसूचना काल रात्री काल जारी झाल्याचं केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी समाजमाध्यमांवर म्हटलं आहे. राज्यामध्ये सर्व विभागांच्या शाळांमध्ये असलेल्या पिण्याचं पाणी, शौचालय आदींसह उपलब्ध भौतिक सुविधांसह जिओ टॅगिंग करण्यात यावं. नामांकित शाळांच्या सद्यस्थितीबाबत विभागानं पडताळणी करावी असे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देत जिल्हा नियोजनमधून निधी घेणाऱ्या प्रत्येक शासकीय कार्यालयानं आपल्या इमारतीचे सौर ऊर्जीकरण करण्याच्या सूचनाही दिल्या. सह्याद्री अतिथीगृह येथे मुख्यमंत्री फडणवीस यांनी बावीस विभागांच्या शंभर दिवस आराखड्याचा आढावा आज घेतला. यावेळी विभागनिहाय आढावा घेताना मुख्यमंत्री निर्देश देत होते. मुंबईतल्या छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळावर सीमाशुल्क अधिकाऱ्यांनी सतरा कोटींहून अधिक किमतीचं कोकेन जप्त केलं. सुमारे पावणे दोन किलो वजनाच्या या कोकेन संदर्भात एका प्रवाशाला अटक करण्यात आली आहे. नैरोबीहून दोहामार्गे मुंबईला येणाऱ्या एका प्रवाशाच्या सामानाची कसून तपासणी केली असता पांढऱ्या रंगाची कोकेन सदृश ही भुकटी सापडली आहे. दरम्यान मुंबईच्या महसूल गुप्तचर संचालनालयानं पुणे आणि नागपूर प्रादेशिक युनिटच्या सहकार्यानं धुळे जिल्ह्यातील अवैध भाग लागवड नष्ट केली. मानव धर्माचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेवजी महाराज यांची एकशे चौथी जयंती. त्यांच्या जयंतीनिमित्त नागपुरातील टिमकी येथून भव्य शोभायात्रा काढण्यात आलेली आहे. या शोभायात्रेत नागपूरसह बाहेर जिल्ह्यातील नागरिक देखील मोठ्या प्रमाणात भाविक सहभागी झालेले आहेत. विविध चित्ररथाद्वारे ही शोभायात्रा काढण्यात आलेली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील बातमीपत्र ऐकूया रात्री आठ वाजून बेचाळीस मिनिटांनी. नमस्कार.